कुळगांव-बदलापूर नगरपरिषद विभागातील रस्त्याचे पेव्हर ब्लॉक चोरीचा अजब मामला, प्रशासन निष्क्रिय. कुळगांव-बदलापूर प्रभाग क्रमांक 29 विवेकानंद सोसायटी मधील सार्वजनिक मालमत्तेची चोरी आणि नगरपरिषदेची निष्क्रियता यावर स्थानिक नागरिकांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. अलीकडील काही महिन्यांत येथील पेव्हर ब्लॉक चोरीला गेल्याचा आरोप सोसायटी सदस्य ॲडव्होकेट सौरभ राव यांनी केला आहे. या प्रकरणी नगरपरिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री मारुती गायकवाड यांनी एफआयआर दाखल करण्याची मागणी केली आहे. ॲडव्होकेट सौरभ राव यांच्या म्हणण्यानुसार, कुळगांव-बदलापूर नगरपरिषदेच्या वॉर्ड क्रमांक 29 मधील रस्त्यावरील पेव्हर ब्लॉक व्यवस्थितपणे चोरीला गेले आहेत. ही मालमत्ता सार्वजनिक खर्चाने बांधण्यात आली असून त्याची निगराणी करणे नगरपरिषदेच्या जबाबदारीत येते. तथापि, या प्रकरणी तक्रार दाखल करून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा आरोप आहे की अशा प्रकारच्या गुन्ह्यांना प्रशासनाचा मूक पाठिंबा आहे. सार्वजनिक मालमत्तेची चोरी हा गंभीर गुन्हा असून यासंदर्भात लगेच एफआयआर दाखल करून कठोर कारवाई व्हायला हवी. तसे झाले नाही तर ही लापरवाही प्रशासनाच्या जबाबदारीचे दुर्लक्ष आहे, असे ॲडव्होकेट सौरभ राव यांनी म्हटले आहे. स्थानिक नागरिकांचा आग्रह आहे की या घटनेची निष्पक्ष चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच गायकवाड यांनी या बाबतीत एफआयआर दाखल करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश द्यावेत, अशी मागणी करण्यात आली आहे. सार्वजनिक मालमत्तेच्या संरक्षणासाठी नगरपरिषदेने कडक निरीक्षण यंत्रणा उभारली आहे. अशा प्रकारच्या घटना नागरिकांच्या पैशावर होत असल्याने या संदर्भात जनतेचा रोष निर्माण झाला आहे, असे स्थानिक नागरिक ॲडव्होकेट सौरभ राव यांनी सांगितले आहे. चोरी झालेल्या पेव्हर ब्लॉकची पुनर्स्थापना करणे, गुन्हेगारांविरुद्ध एफआयआर दाखल करणे, नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांवर लापरवाहीबद्दल कारवाई, भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कडक नियंत्रण यंत्रणा अंमलात आणणे. सार्वजनिक मालमत्तेच्या सुरक्षिततेबाबत नगरपरिषदेची गंभीर दुर्लक्षता दिसून येते. जर अशा प्रकारे प्रशासन निष्क्रिय राहिले तर सामान्य नागरिकांच्या विश्वासघाताची भावना दृढ होईल. म्हणून या प्रकरणी लगेच पावले उचलली जाणे गरजेचे आहे.
काय झालं आपल्या इकडे? काय तक्रार काय होती आपली?
मी ॲडव्होकेट सौरभ सुदर्शन राव. प्रथम असा आहे, मी वार्ड नंबर 29चा हा निवासी आहे, रहिवासी आहे. तर इथे या वॉर्डात, वॉर्ड नंबर 29मध्ये पेवर ब्लॉक संदर्भी मी आज आपल्याला इथे बोलावलं आहे.
वॉर्ड नंबर 29च्या या पेवर ब्लॉक संदर्भित एक निविदा मंजूर झाली होती डिसेंबर 12, 2024ला आणि त्याच्यात ई निविदा काढल्या होत्या. पेवर ब्लॉक संदर्भात ई निविदा काढल्या होत्या आणि क्षितिजा कन्स्ट्रक्शन या कंपनीला पेवर ब्लॉक बसवण्याचा निविदा मंजूर झाल्या होत्या. आणि 7/1/2025चं जेव्हा मी RTI टाकला काम झाला नाही म्हणून, तर तेव्हा मला कुठे गेलं, हां, तर तेव्हा मला इथे कम्प्लिशन जो सर्टिफिकेट मिळाला आहे RTI अंतर्गत, त्याच्यात असं दाखवण्यात आलेलं आहे की हा काम जो पेवर ब्लॉकचा आहे इकडचा, हा पूर्ण काम कंप्लीट झालेला आहे. ऑन रेकॉर्ड नगर परिषदचा हा काम कंप्लीट झालेला आहे. पण इथे अद्याप रस्त्यावर कुठे कुठे एक दोन पेवर ब्लॉक पडलेले दिसतात, बाकी कुठे पेवर ब्लॉक नाही. तर माझं असं म्हणणं आहे की जर या पेवर ब्लॉक चोरी झाले तिथे बसवलेले आहेत, प्रशासक तथा मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी या पेवर ब्लॉक संदर्भीय चौकशी करावी आणि तातडीने पोलीसकडे जाऊन FIR नोंदवावी. हा सरकारी जो मालमत्ता आहे, पेवर ब्लॉक आहे, हा चोरीला गेला, या संदर्भात त्यांनी योग्य ते कारवाई करावी.
अच्छा, याच्यामध्ये किती मध्ये नुकसान झालेले आहे?
याच्यामध्ये असं आहे की जो RTI मधनं आपल्याला मिळालं पत्र, याच्यात 9,99,000 इतकाचा हा टेंडर काढण्यात आलेला आहे आणि इथे अद्याप काही काम दिसत नाहीये. पेवर ब्लॉक कुठेही नाही आहेत, एक दोन पेवर ब्लॉक कुठेतरी पडलेले दिसतात आपल्याला. तर जर ह्या पेवर ब्लॉक चोरीला गेले असतील तर माझा प्रशासक तथा मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना हीच विनंती आहे की ह्यांनी ह्याची दखल घ्यावी आणि पोलिसांकडे FIR नोंदवावी आणि योग्य ते कारवाई पुढे करण्यात यावी.